माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शनी जागर, हनुमंताचे गाणे. धावणी हनुमंता माझे नौका झाले पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. धावणी हनुमंता माझे नौका झाली पार, धावणी हनुमंता माझी नौका झाली पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. सखे सोबती सोडून गेले, सगळे सोबती सोडून गेले, नाही उरले कोणी मला पाठी राखा, नाही उरले कोणी मला पाठी राखा. देव तूच आहे या भुवनी, देव तूच आहे मला या भुवनी, वायुयोगे ये रे तू धावुनी, वायुयोगे तू रे ये रे धावुनी. कर माझा तू कर उद्धार, कर माझा तू कर उद्धार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. धावून ये हनुमंता माझी नौका झाली पार, धावून ये हनुमंता माझी नौका झाली पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. सीतामाई शोधासाठी समुद्र केला पार, सीतामाई शोधासाठी समुद्र केला पार, लक्ष्मणासाठी आला द्रोणाचे वार, लक्ष्मणासाठी आला द्रोणाचे चार. तैसा कर देवा माझ्यावर उपकार, तैसा कर रे देवा माझ्यावर उपकार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. धावून ये हनुमंता माझे नौका झाली पार, धावून हनुमंता माझी नौका झाली पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. जन्मोजन्मी देवा तुझा होईल दास हनुमंता, जन्मोजन्मी देवा तुझा होईल दास हनुमंता, रात्रंदिवस सेवा करील रे भगवंता, रात्रंदिवस सेवा करील तुझे रे भगवंता. एक तुझा आहे माझा जीवनात आधार, एक तुझा आहे मला जीवनात आधार, भवसागर बुडतो आहे नौका झाली पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार. धावून ये हनुमंता माझी नौका झाली पार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार, भवसागर बुडतो आहे वादळ सुटलं फार.
भवसागर बुडतो आहे, वादळ सुटलं फार. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.